नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील medad येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार राम सातपुते यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत व हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी वाजत गाजत ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेतले व त्यानंतर या शाखेचे उद्घाटन लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते उत्साहात व दिमाखात करण्यात आले. यावेळी माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर aappasaheb deshmukh, Bhajpa किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव sopankaka narnavar, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar, मेडदचे माजी सरपंच natha aaba lavate patil, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा रयत क्रांती संघटनेचे नेते lakshman tatya gorad, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष ranjithsheth mote, सोनूभैया पराडे, माजी उपनगराध्यक्ष वैभव जानकर, महादेव पवार, हनुमान करचे तसेच या शाखेतील पदाधिकारी उपस्थित होते. मेडदचे माजी सरपंच natha aaba Bhanudas lavate patil यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाखा कार्यरत राहणार आहे. या शाखेचे अध्यक्ष लाला जगू झंजे, उपाध्यक्ष विकास महादेव सोनटक्के, संघटक भगवान श्रीपती झंजे, सहसंघटक श्रीमंत तुकाराम लवटे, सचिव आबा दत्तू भिसे, सहसचिव दत्ता हनुमंत ठेंगल, खजिनदार महादेव गोरख लवटे, सहखजिनदार सदाशिव नामदेव काळे, आनंदराव बबन लवटे, विठ्ठल अण्णा पाटील आणि महादेव पिराजी तुपे हे असणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी medad व परिसरातील भाजपचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपचे माळशिरस तालुका अध्यक्ष sharad madane बोलताना म्हणाले,
सन्माननीय व्यासपीठ, आपणा सर्वांचे नेते माननीय maji aamdar रामजी सातपुते साहेब व आज medad या ठिकाणी शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण medad गावचे व आजूबाजूच्या गावचे एवढ्या सकाळी आपला शेतीतील कामं सोडून तुम्ही भारतीय जनता पार्टीवर प्रेम करत असल्यामुळे उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टीचे जे शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे तो कशासाठी घेतलाय? कारण भारतीय जनता पार्टीचे विचार हे तळागाळापर्यंत लोकांना पोहोचले पाहिजेत. जे माननीय नरेंद्रजी मोदी, फडणवीसजी साहेब जे काय आपणा देशातून राज्यातून जे काय विचार मांडते, जे काय आपणाला सुख सुविधा पुरवते, ज्या काही स्कीम काढते, ज्या तुमच्या खात्यावर डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करते, त्या सर्व गोष्टींची तुम्हाला जाणीव झाली पाहिजे. ह्यासाठी ह्यासाठी हे गावोगावी जाऊन आपणाला शाखेचं उद्घाटन करायचं आहे. त्यानंतर हे शाखा उद्घाटन झाल्यानंतर आपणाला ग्राम म्हणजे ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंत सर्व आपणाला बीजेपीची एक हाता सत्ता आणायची आहे. त्यासाठी आता आपणाला पूर्ण पाच वर्ष आहेत. पाच वर्षात केंद्रात मोदी साहेबांसारखं भक्कम नेतृत्व आहे, राज्यात देवेंद्रजी साहेबांसारखं भक्कम नेतृत्व आहे, आपल्या जिल्ह्याला जयकुमार भाऊ गोरे सारखं एक कणखर नेतृत्व, ज्या पक्षावर काही जरी झालं तर मनापासून प्रेम करणारे असे ते गोरे भाऊ आहेत. आणि आपल्या तालुक्याला कधी नव्हे ते सत्तर पंच्याहत्तर वर्षात एक विश्वासू चेहरा, विश्वासू नेतृत्व, एक आधारस्तंभ, ह्या विरोधकांना एक आधारस्तंभ, एक खात्रीचा माणूस मिळालेला आहे, तो आपणाला टिकवायचा आहे, त्यांना आपणाला साथ द्यायची आहे. आपला सत्तर वर्ष केवळ आपलं नेतृत्व आपल्याला विश्वासू नसल्यामुळं, ऐन वेळेस दगा देत असल्यामुळं आपण सगळे तोंड तोंडशी म्हणजे तोंडावर पडायचो. त्यासाठी आता इथून पुढं आपणालाही राजकारण करायचंय आणि आपणासाठी भाऊ सदैव तयार आहेत. पहिल्यांदा असं होतंय की जिथं केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आपल्याला भाऊसारखं कणखर नेतृत्व मिळालेलं आहे, तर त्या ठिकाणी फक्त आता एकच काम आहे, कुणालाही न डबकता न घाबरता प्रत्येक ग्रामपंचायत, झेडपी, पंचायत समिती हे सर्व आपण भाऊच्या नेतृत्वाखाली एकदम ताकदीनिशी कुणालाही न घाबरता लढायचं आहे. जर विरोधकाकडे बघितलं तर ह्यांच्या सर्व पतसंस्था बुडवलेल्या आहेत, ह्यांनी कारखान्याचे शेअर दिलेले. मला आजही माझ्या मनाला वाटतं हे एवढे मोठे महाचोर आहेत तरी एवढं खोटं बोलून आपल्या मनावर त्यांचाच पगडा परत अजून बिंबवायचा ते प्रयत्न करत आहेत. तुम्ही जर बघितलं ह्या चांदापुरी कारखान्यात आपण सर्वांनी कारखाना उभा करायचा म्हणून आपल्या जमिनी दिल्या, जमिनी दिल्या, पहिल्यांदा कारखाना चालू करण्यासाठी शेअर्स दिले, परत ऊस घातल्यानंतर त्या कारखाना आपला ऊस गेल्यानंतर त्यातून प्रत्येकाचे अकरा हजार शेअर्स गोळा केलेत.
आता तो कारखाना विकला, त्याचे पैसे त्या चोरांनी घेतले, आपल्याला दिलं नाहीत. आपण काय झालोय? आपण मुरदाड झालोय. आपला स्वाभिमान, आपलं लढायचं रक्त आपलं सळसळायचं बंद झालेलं आहे. तर आपल्याला आता ते प्रत्येकाचे जे शेअर्स आहेत, ज्या पतसंस्थेचे जे पैसे आहेत, त्यासाठी आपल्याला इथून लढायचंय. तुम्हा सर्वांचे पैसे आहेत, तुम्हा सर्वांना पैसे मिळणार आहेत. तुम्ही फक्त लढायची हिंमत ठेवा. आपणाला भाऊसारखे एक कणखर नेतृत्व आहे आणि इथून पुढं आपण सर्वजण भाऊच्या नेतृत्वाखाली काम करूया एवढं बोलतो. तुम्ही एवढ्या संख्येने आला त्याबद्दल स- स- सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.